केसरी आणि आज आमदार केसरी दोन्ही मैदानाच्या या ठिकाणी सुंदर असं नियोजन आयोजन केलं ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी यांच्या वतीनं. आणि दोन्ही मैदानासाठी या ठिकाणी असंख्य महाराष्ट्रातून भारतातून आलेल्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा प्रथमतः या ठिकाणी गुरसाळे ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आजच्या या मैदानासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार केला आणि क्वार्टर फायनलची सुद्धा या ठिकाणी सोय केली होती. त्या क्वार्टर फायनलचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. हा सुंदर असं या ठिकाणी आमदार केसरीचं मैदान संपन्न झालं. त्यामध्ये क्वार्टर सेमीफायनलला एक गाडी या ठिकाणी पळवली नाही आणि दोन गाड्या लॉबी टच झाल्या. त्या तिघांना या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातली पहिली गाडी आहे शंभू ग्रुप छत्रपती संभाजीनगर, दुसरी गाडी आहे राजे उमाजी मित्र मंडळ बाबूशेठ माने आणि सचिन पाटील गुरसाळकर आणि तिसरी गाडी आहे आरोही मोहन शेठ देडगे नांदेड सिटी. या तीन गाड्यांचं बक्षीस एकत्र करून तिघांना समान बक्षीस दिलं जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी बाळ सिद्धनाथ प्रसन्न साक्षी सृष्टी गोपीनाथ निकम सांगवी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान भटकवला क्वार्टर फायनलचा तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी तानाजी जाधव कुळकजाई या गाडीचा चौथा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी पंचरत्न गणेश मित्र मंडळ वरची आळी गुरसाळे या गाडीचा तिसरा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी डॉक्टर रवींद्र बाळकृष्ण जाधव गुरसाळे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी देवा ड्रायव्हर माळशिरस हिवरवाडी या गाडीचा एक नंबर आला. क्वार्टर फायनलच्या आठ ही गाड्या बैल बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि फायनलचा या ठिकाणी निकाल लगेच घोषित होतोय. आजच्या या फायनलच्या मैदानामध्ये या ठिकाणी फायनलसाठी एकूण आठ गाड्या पळाल्या. त्यामध्ये आठ नंबरचा मान पटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजूर खडकवासला या गाडीचा आठवा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई रेणुका माता प्रसन्न प्रताप सेठ निकम कलडोन या गाडीचा सातवा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील आमदार केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी संत बाळवा प्रसन्न राक्षस प्रेमी काळेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला. आमदार केसरी गुरसाळकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी मानगंगा एक्सप्रेस बाब्याडॉन शिंदी बुद्रुक या गाडीचा पाचवा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी लिंबबाबा प्रसन्न चंद्रकांत खिलारे गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
आमदार केसरी गुरसाळकरांच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी मनमंदिर उद्योग समूह पाले या गाडीचा तिसरा क्रमांक आला. आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी विराट ग्रुप अंबी मोरगाव पेडगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम एक लाख, चांदीची गदा आणि मानाच्या ढालीचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न शौर्या देवत गोवेकर समीक्षा सागर शेळके लोणंद यांचा सोन्या आणि गणेशा या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ गुरसाळे यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस घ्यायला या लगेच.